बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री संजीव कोटकर लिखित कथा कांदेपोहे. अविनाशने एकदाचा निश्वास टाकला आणि आपल्या घड्याळाकडं आणि रेल्वेच्या घड्याळाकडं पाहिलं. दोन्हीतही सारखीच वेळ दाखवत होती, 6:15. आपण असं वेडासारखं का वागतो कळत नाही. दोन्ही घड्याळाच्या मध्ये एकच वेळ आहे हे आपल्याला माहीत आहे, पण तरीही आपण असं परत परत का करतो? त्याला स्वतःचं हसू आलं. अस्वस्थपणा काही कमी झाला नाही. बेला अजून आली नव्हती. 6 म्हणाली आणि 6:15 झालेत. सहसा तिला उशीर व्हायचा नाही, उलट तोच कितीतरी वेळा उशिरा यायचा आणि मग तिची समजूत काढताना त्याच्या नाकी नऊ यायचं. बेला त्याची प्रेयसी, मैत्रीण, गर्लफ्रेंड, गेल्या 2 वर्षातील सर्व काही. त्याच्या वृक्ष आयुष्यात आलेलं वादळ की वाऱ्याची शीतल झुळूक. अविनाश एका प्रायव्हेट कंपनीत कमर्शियल मॅनेजर म्हणून नोकरी करत होता. वय साधारण 28 वर्ष, उंच, कुरळे केस, सावळा वर्ण, बऱ्यापैकी तब्येत, फार देखना नाही पण निश्चितच चार चौघात उठून दिसणारा. कामात देखील हुशार आणि मेहनती. घरच्या परिस्थितीमुळे शिक्षण फारसं पुढे घेता आलं नाही, तरी ग्रॅज्युएट होता व स्वतःच्या मेहनतीवर आपल्या ऑफिसमध्ये सर्वांचा लाडका होता. अगदी त्याच्या मॅनेजिंग डायरेक्टरपर्यंत सर्वांना सतत तो हवा असायचा. कामातही तो चोख होता आणि त्यामुळेच कंपनीने त्याला ट्रेनिंगसाठी पाठवलं होतं. इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये झालेल्या बदलांविषयीचं ते ट्रेनिंग होतं. एका मोठ्या 5 स्टार हॉटेलच्या भल्या मोठ्या कॉन्फरन्स रूममध्ये हे ट्रेनिंग सुरू होतं. अविनाश पहिल्यांदाच अशा वातावरणात गेला होता. त्याला जरा बावरल्यासारखं झालं होतं. काही आणखीन लोकसुद्धा होते. ट्रेनिंगला सुरुवात झाली. कमीत कमी 150-200 लोक असावेत. बोलणारे वक्ते त्यांच्या क्षेत्रातले विद्वान होते. कार्यक्रमाला सुरुवात झाली. तेवढ्यात अविनाशच्या बाजूच्या खुर्चीवर अचानक कोणीतरी येऊन बसलं. अविनाशने बाजूला पाहिलं. एक सडपातळ लांब केस असलेली, नीटनेटका पंजाबी सूट परिधान केलेली, नाकीडोळी तरतरीत अशी सावळीशी मुलगी त्याच्या बाजूला बसली होती.
तिला उशीर झाला होता म्हणून ती घाबरतच आली असावी. तिच्या कपाळावर धर्मबिंदू दिसत होते. अविनाश जरा अवघडला. त्याला मुलींचे वावडे नव्हते, पण त्याचा विशेष असा कोणाही मुलीशी कधी संबंध आला नव्हता. त्याने कार्यक्रमाकडे लक्ष देण्याचा प्रयत्न केला, पण त्याची नजर सारखी सारखी तिच्याकडे वळत होती. तिने घाईघाईने आपल्या कपाळावरचा घाम टिपला. हातातली पिशवी पुढल्या खुर्चीला टेकून ठेवली. पर्स मांडीवर ठेवली व ओढणी सारखी करून ती पण कार्यक्रमाकडे लक्ष देऊ लागली. असाच काही वेळ गेला. मग मात्र आयोजकाने टी ब्रेक जाहीर केला. आजूबाजूची लोक उठायला लागली. अविनाशचा उठून जायचा रस्ता त्या मुलीच्या बाजूने होता, म्हणून तो उठला व वळून म्हणाला, एक्सक्यूज मी. तिने त्याच्याकडे पाहिलं व त्याने काही बोलायच्या आतच ती म्हणाली, हॅलो, तुम्ही सुरुवातीपासूनच हजर होतात का? मला जरा उशीर झाला. माझं काही महत्त्वाचं मिस झालं का? ती स्वतःहून बोलायला लागल्यामुळे अविनाशला पण हुरूप आला. तो म्हणाला, नाही नाही, तसं विशेष नाही, पाहिजे तर मी तुम्हाला सांगतो. दोघेही उठून बाहेर आले आणि चहाचे कप घेऊन आले. मग अविनाशने उत्साहाने तिला कार्यक्रमाच्या सुरुवातीबद्दल सांगितले. ती पण त्याच्याप्रमाणे प्रायव्हेट कंपनीत नोकरी करत होती. मग मात्र उरलेला दिवस त्याने बरोबरच घालवला. लंच ब्रेकमध्ये पण गप्पा मारल्या. मोबाईल नंबरची देवाणघेवाण झाली. कार्यक्रम संपला तरी लॉबीमध्ये ते बराच वेळ रेंगाळले. मग एकमेकांशी संपर्कात राहायचं ठरवून दोघेही निघाले. अविनाशला तर आपण उडतच घरी आलो आहोत असं वाटलं. रोजची गर्दी, ट्रॅफिक काही कळलंच नाही. मग मोबाईलवरून नेहमीच गप्पा रंगू लागल्या. हळूहळू भेटीगाठी होऊ लागल्या. मैत्री आणि त्याचं रूपांतर प्रेमात कधी झालं दोघांनाही कळलं नाही. आता वरचेवर भेटीगाठी, नाटक, सिनेमे, मित्र मैत्रिणी, पार्टी सगळीकडे ते एकत्र दिसू लागले. आता फक्त एकच गोष्ट बाकी होती, दोघांपैकी एकाने दुसऱ्याला लग्नाचं विचारायचं आणि अविनाश तीच गोष्ट टाळत होता. त्याने एकच निश्वास टाकला आणि पुन्हा घड्याळाकडे पाहिलं. अरे बापरे, 6:35 झालेत. राहिली कुठे ही मुलगी? त्याने खिशातून मोबाईल काढला आणि फोन लावला. एवढ्यात गर्दीतून घाईघाईने येणाऱ्या बेलाकडे त्याचं लक्ष गेलं. तिने जीन्स आणि टॉप घातला होता. त्याला खरं तर तिने पंजाबी सूट किंवा साडी नेसलेली जास्त आवडते, पण तो तसं कधी बोलून दाखवत नाही. अविनाशच्या चेहऱ्यावर आपोआप स्मित आलं. काय एवढा उशीर? त्यानं लटक्या रागाने विचारलं. अरे हो रे, आज लवकर निघायचं होतं आणि बॉसने नेमकं शेवटच्या क्षणी अर्जंट काम आणून दिलं. निघताही येईना, कशीबशी सटकले. चालत येऊन आणि घाईघाईने बोलून तिला धाप लागली होती. बरं बरं, पहिले तू जरा श्वास घे.
कुठे जाऊया? पिझ्झा हट का उडीपी? त्यानं तिला विचारलं. तिने जरा थांब असा हातानेच इशारा केला. आपल्या पर्समधून पाण्याची छोटी बाटली काढून ती प्यायली आणि म्हणाली, आज नाही कुठेच जायचं नाही, मला लवकर जायचं आहे. अवी हिरमुसला. आधीच उशीर आलीस आणि आता लवकर जायचं म्हणते आहेस? हो, ती जरा तुटकपणेच म्हणाली. अविनाशने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिले. ती काहीच बोलली नाही. प्लॅटफॉर्मवर चारी बाजूनी गर्दी आपापल्या नादात जात होती. अनेक आवाजांचा नुसता कोलाहल होता. अविनाशने परत बेलाकडे पाहिले. ती मुद्दाम आपल्या नजरेला नजर देत आहे असं त्याला वाटलं. त्याला अस्वस्थ वाटू लागलं. त्यानं विचारलं, काय झालं? आज का जायची घाई? बेलाने एक क्षण आपल्या केसावरून हात फिरवला. उगीच इकडे तिकडे पाहिलं. मग एकदम निर्धार केल्यासारखा त्याच्या नजरेला नजर मिळवली व म्हणाली, घरी जायचंय पण लगेच तयार होऊन परत बाहेर जायचंय. परत? परत कुठे? अविनाशच्या तोंडातून आपोआप प्रश्न आला. जवळच एक हॉटेलमध्ये. ती क्षणभर थांबली आणि निर्धार करून म्हणाली, माझ्या मामांनी स्थळ आणले आहे माझ्यासाठी. बघण्याचा प्रोग्रॅम कांदेपोहे वगैरे नको म्हणून हॉटेलमध्ये भेटायचं ठरलं आहे. ती स्थिर नजरेने पाहत होती, पण अविनाशचं जग मात्र उलटं पालटं होत होतं. अचानक त्याचा घसा कोरडा झाला. त्याला काही सुचत नव्हतं. तो कसा बसा म्हणाला, बघायचा कार्यक्रम आणि तू चालले आहेस? त्याला काहीच कळत नव्हतं. आपल्या ऐकण्यात काहीतरी चूक झाली असावी अशी उगीच वेडी आशा त्याला वाटत होती. मग मग मी आपण आपल्याला रडू फुटणार की काय हे त्याला समजे ना. इतका वेळ त्याच्याकडे स्थिरपणे पाहणारी नजर बेलाने जमिनीकडे वळवली. कदाचित तिच्याही डोळ्यात पाणी आलं असावं असं अविनाशला वाटलं. परंतु ती म्हणाली, अभि, मला माहीत आहे हे तुझ्यासाठी खूप वेदनादायी आहे, पण हा निर्णय मी विचारपूर्वक घेतलेला आहे. पण पण का? निदान माझ्याशी बोलायचं तरी. बेलाने नकारार्थी मान हलवली. तुझ्याशी मी बोलायला हवं ही तुझी अपेक्षा आहे, पण तू स्पष्टपणे कधी विचारलंच आहेस का मला? आता जमिनीकडे पाहण्याची वेळ अवीची होती. मी विचारणारच होतो, तो पुटपुटला.
मला माहीत आहे तू विचारणार आहेस. ती थोडंसं थांबून म्हणाली, मला हेही माहीत आहे की तुझं माझ्यावर प्रेम आहे, माझंही आहे. एका दमात ती बोलून गप्प झाली. आपण इथंच गर्दीत उभं राहून बोलण्यापेक्षा बसून बोलूया असं तिला सांगावं असं अवीला वाटत होतं. पण त्याच्या लक्षात आलं की ती ज्या निर्धाराने बोलते आहे त्यावरून ती येणार नाहीच, आणि दुसरं काहीही बोलून हा क्षण हातातून निसटू दिला तर हे बोलणंही पुन्हा होणार नाही. मग तो म्हणाला, असं आहे तर मग मग प्रॉब्लेम कुठे आहे? तिने एक निश्वास टाकला, उगीच इकडे तिकडे पाहिलं, परत निर्धाराने त्याच्या नजरेला नजर देऊन म्हणाली, प्रॉब्लेम कुठे आहे हे तुलाही माहीत आहे, म्हणूनच मला लग्नाचं विचारलं नाहीस, खरं की नाही? अवी अस्वस्थ झाला. आता त्याला तिच्या नजरेला नजर देता येईना. बाहेरच्या गर्दीच्या कोलाहलापेक्षा त्याच्या मनातला कोलाहल जास्त होता. अवी एका चाळीत राहत होता. त्यांची चाळ आणि आसपासच्या चाळी पाडून तिथे एक मोठा हाऊसिंग प्रोजेक्ट येऊ घातला होता. पण चाळकरी मंडळीमध्ये कधीच एक वाक्यता होत नव्हती. गेली 2 वर्षे नुसत्याच मीटिंग्ज होत होत्या. अवीला माहीत होतं की बेला लाडात वाढली आहे. घरचे लोक खाऊन पिऊन सुखी आहेत, श्रीमंत नाहीत पण मध्यमवर्गीय आहेत. बेलाला आपल्या चाळीत लग्न करून आणायची कल्पना त्याला सहनही होत नव्हती. ते एवढ्या एवढ्याशा खोल्या, अंधारे जिने, कॉमन संडास आणि कितीतरी वर्षे कोणतीही रिपेअरिंग किंवा रंगकाम न झाल्यामुळे चाळीला आलेला भकासपणा, प्रायव्हसी मिळवण्यासाठी सगळ्या विवाहितांनी घेतलेला किचनचा आसरा, हा सगळा विचार करून त्याला ढवळून यायचं. अशा घरात बेलाला लग्न करून आणणं त्याच्या कल्पनेतही बसत नव्हतं. म्हणून त्याने तिला कधीही घरी येण्याचं आमंत्रण पण दिलं नव्हतं. आपण दुसरा फ्लॅट घेऊ वसई विरारला, काहीतरी मार्ग काढू. पण पण अभि पाण्यात बुडणारा माणूस जसा हतबलतेने बोलतो तशा सुरात बोलला. कुठेतरी एखादी काठी बुडत्याचा आधार म्हणून मिळेल म्हणून त्याने तिच्याकडे पाहिलं. ती विषण्ण हसली. अभि, तू विचारपूर्वक नाही बोलत आहेस. आई वडिलांना सोडून तुला राहता येईल? किंवा ते येतील का त्यांचं राहतं घर सोडून? ती आपल्याला किती उत्तमपणे जाणते हा विचार करून तो हतबुद्ध झाला. त्याला काय बोलावं ते सुचेच ना. ते खरंच होतं. आपल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांपासून दूर पळणारा अवी नव्हता. इतकंच नाही तर तसा विचार जरी मनात आला तरीही त्याला अपराधी वाटायचं, या क्षणीही वाटत होतं. पण त्याला काहीतरी करून आजची ही वेळ निभावून नेणं गरजेचं होतं. बेलाला आज थांबवायला हवं होतं, नाहीतर खूप उशीर होऊन गेला असता. तरीही तो म्हणाला, लवकरच आमच्या फ्लॅटचं काम होणार आहे. कालच मीटिंग झाली. आता जवळजवळ बिल्डर फायनल झाल्यासारखाच आहे. अवी, राजा, तू मला सांगतो आहेस की स्वतःला? म्हणजे बघ, तुमच्या चाळ कमिटीत एक वाक्यता होणार, मग तुम्ही बिल्डर फायनल करणार, मग तो तुम्हाला पर्यायी जागा देणार, मग ही जागा तो बांधणार. नाही म्हटलं तरी 1 वर्ष, मग कन्स्ट्रक्शनला सुरुवात, आणि नाही म्हटलं तरी 2.5-3 वर्ष, कदाचित जास्तीही. तोपर्यंत काय करायचं आपण? तुझं माझ्यावर प्रेम असेल तर तू थांबशील, अवी उद्वेगाने आणि त्वेषाने म्हणाला. बेलाच्या डोळ्यात आलेलं पाणी तिने मुश्किलीनं रोखून रुमालाने हळूच टिपलं. उगीच जरा इकडे तिकडे पाहिलं. आजूबाजूला गर्दी आपल्याच घाईत मग्न होती. मग ती म्हणाली, हीच गोष्ट तुम्हा पुरुषांना अजूनही कळत नाही. ते संस्कृत सुभाषित आहे ना की स्त्री ही बालपणी वडिलांवर, तरुणपणी पतीवर आणि म्हातारपणी मुलावर अवलंबून असते. किती काही बदल तरीही काही गोष्टी बदलत नाहीत. तिने दीर्घ श्वास घेतला. आता हेच बघ, जीन्स आणि मिनी स्कर्ट घालणाऱ्या मुलीकडे तुम्ही मुले आधाशासारखे बघता, पण आपली बायको तुम्हाला साडीमधली नाहीतरी पंजाबी सूटमधील अगदी अंगभर कपडे घातलेली हवी असते, हो की नाही? मी असंबंध बडबडत नाही आहे. मध्येच काहीतरी बोलू पाहणाऱ्या अवीला उद्देशून ती म्हणाली, मला बोलू दे. मला हे म्हणायचं आहे की आपण कितीही प्रगत झालो तरी स्त्री मनाचा विचार पुरुषी अहंकाराने घडवलेला समाज एका मर्यादेत राहूनच करतो. आता हेच बघ, माझे बाबा माझ्यावर खूप प्रेम करतात. त्यांनी जेव्हा माझ्यासाठी स्थळ आणलंय म्हणून सांगितलं तेव्हा मी तुझ्याबद्दल बोलले त्यांच्याशी. अवी आश्चर्यचकित झाला. काय म्हणतेस काय? मग काय म्हणाले बाबा? अर्थातच नाही पटलं त्यांना. अच्छा, म्हणून तू? अवी म्हणाला. नाही, तेवढंच नाही. हा विषय इतका साधा नाही आणि तुलाही माहिती आहे. त्यांनी आजही निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य मला दिलं आहे, पण ही जाणीव देऊन की हे त्यांना आवडणार नाही, पटणार नाही. ते फक्त आपलं मोठं मन दाखवण्यासाठी मला तुझ्यासोबत लग्न करायला परवानगी देतील. खरंच मग प्रॉब्लेम आहे कुठे? आपण थांबू थोडे दिवस आणि मग मग बघ बघ तू कसा अडकलतो आहेस. कारण मी म्हटल्याप्रमाणे आयुष्य इतकं साधं कधीच नसतं. मुली साडीच्या ऐवजी जीन्स घालायला लागल्या काय, किंवा कांदे पोह्यांचा कार्यक्रम करण्याच्या ऐवजी पिझ्झा हटमध्ये बघण्याचा प्रोग्राम केला काय? एका मुलीला आपल्या मर्यादा ओळखूनच राहावं लागतं.
आज मी एक निर्णय घेईन. त्याचे भविष्यात चांगले परिणाम झाले तर माझ्या कुटुंबाला माझ्या वडिलांचं मोठं मन दिसेल. तुला तुझ्या पुरुषार्थाचा अभिमान वाटेल. पण जर परिणाम वाईट झाले तर ते ओझं घेऊन मलाच चालायला लागेल. तेव्हा माझे वडील कदाचित काही बोलणार नाहीत, पण नुसतं त्यांच्या नजरेला नजर दिली तरी कळेल की त्यांना काय म्हणायचं आहे ते. तेच जर मी त्यांच्या निर्णयाने पुढे गेले आणि चांगले परिणाम आले तर त्यांना स्वतःच्या कर्तृत्वाचा अभिमान वाटेल, आणि जर का वाईट परिणाम आले तर मात्र ते माझे नशीब ठरेल. तिला बोलून दम लागला. ती थांबली. क्षणभर दोघांमध्ये एक बेचैन अशी शांती होती. अवी तर रडकुंडीला आला होता, पण जावं त्या रस्त्यावर डेड एंडची पाटी दिसावी असं काहीसं त्याला वाटत होतं. पण बेलाच्या प्रश्नांची उत्तरं त्याच्याकडे नव्हती. तरी उगीच तो म्हणाला, पण तू माझी बाजू पण जरा समजून घे. ती विषण्णतेने हसली. घेते मी समजून, कारण सगळ्यांना समजून घेण्याची जबाबदारी शेवटी स्त्रीवरच येते. हे बघ, मी तुला दोष देत नाही आहे, पण एक गोष्ट लक्षात घे. जर आज काहीही करून आपण लग्न करायचं ठरवलं, कुठे भाड्याच्या फ्लॅटमध्ये किंवा स्वस्तात वसई विरारला राहू म्हटलं तर ते अशक्य नाही. पण तू स्वतःला माफ करू शकशील? आणि माफ करू शकला नाहीस तर त्या परिस्थितीचा दोष माझ्या माथी मारला जाईल, कारण तेव्हा तुझ्याकडे दुसरं कुणीच असणार नाही. काय करणार असं लग्न करून आपण? किती वर्ष सुखात राहू शकू आपण अशा अपराधी भावना मनात घेऊन? अभिला तिने आपल्या मर्मावर बोट ठेवलं आहे असंच वाटलं, पण त्याला तिच्या विधानाची सत्यता पटली. त्याने हळूच एक निश्वास सोडला आणि मग निर्धाराने तो तिला म्हणाला, मला तू काय म्हणते आहेस ते समजत आहे. तू म्हणतेस ते सत्य आहे आणि मला ते समजत नाही असा आव मी आणून राहू शकत नाही. मला पण माझ्या मर्यादा कळतात आणि प्रेमाचे रूपांतर लग्नात करून जर प्रेमच गमावलं तरी आपण काय मिळवणार? जा, तू जा, यापुढे मी तुला भेटणार नाही. योग्य मुलगा पाहून विवाह कर, सुखी राहा. जा. मी संपर्कात राहू इच्छित नाही असं नाही, पण ती गोष्ट दोघांनाही सहन होणार नाही. तेव्हा तू तू सुखी हो, तू सुखी हो एवढंच मी म्हणू शकतो. जा.
बेलाने त्याच्याकडे पाहिलं. आता मात्र तिलाही अश्रू आवरत नव्हते. ती म्हणाली, अच्छा bye bye, all the best. आणि झटदशी वळून तेवढ्यात आलेल्या ट्रेनच्या लेडीज कंपार्टमेंटमध्ये चढली. अवी हताशपणे कितीतरी वेळ तिथेच उभा राहिला. पण मग हळूहळू चालत स्टेशनच्या बाहेर आला आणि उगाचच इथे तिथे फिरत राहिला. डोक्यातले विचार त्याला काही सुचू देत नव्हते. मात्र एक विचार त्याच्या मनात आला आणि तो अडखळला. तो विचार होता की कुठेतरी कधीतरी असंच होणार हे त्याला माहीत होतं का? किंबहुना असंच घडावं अशी त्याची अपेक्षा होती का, जेणेकरून प्रिय किंवा अप्रिय निर्णय घेण्याची त्याची जबाबदारी टळेल? अविने मान झटकली, पण हा प्रश्न आता आयुष्यभर त्याची पाठ सोडणार नव्हता. तेव्हाच त्याचा मोबाईल वाजला. फोन त्याच्या घरून होता.
हॅलो, अरे आवी, मी आई बोलते. हा बोल आई. अरे त्या कुलकर्ण्यांचा फोन होता, या रविवारी येता का विचारत होते.
कोण कुलकर्णी? कशासाठी? अविने जरा तुटकपणे विचारले.
अरे त्यांच्या मुलीची पत्रिका नव्हती का आणली बाबांनी? चांगले 36 गुण जमताहेत, तेव्हा रविवारी जाऊया आपण.
अविला एकदम विचित्र वाटू लागलं. क्षणभर काही सुचेना. मग काहीसा निर्धार करून तो म्हणाला, चालेल जाऊया, पण घरी नको प्रोग्रॅम, ते तुमचे कांदेपोहे वगैरे, एखाद्या हॉटेलमध्ये भेटू, चालेल का? धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.